आयर्नमॅन सेव्हन्टी पॉईंट थ्री या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे फिलिपिन्स या देशामध्ये आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत संगमनेर येथील तीन तरुणांनी आयर्नमॅन बहुमान मिळवला आहे. यात राजपाल उद्योग समूहाचे संचालक करण राजपाल, आपला बागा उद्योग समूहाचे संचालक अमर नाईकवाडी आणि पसायदान हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल करपे यांनी फिलिपिन्स या देशामध्ये यशाचा झेंडा रोवला आहे. करण राजपाल हे एच एम राजपाल कोपरगावचे संचालक असल्या कारणाने ते कोपरगाव येथे स्थित असलेल्या एच एम राजपाल या कपड्याच्या दालनामध्ये आले असता कोपरगावातील सचिन गवारे, प्रदीप साखरे, शैलेश साबळे, प्रदीप कुऱ्हाडे, गोसावी, श्याम लोंगाणी, सोमनाथ सोनपसरे आदींनी करण राजपाल यांचा सन्मान केला आहे. आयर्नमॅनसाठी पोहणे, धावणे आणि सायकल चालवणे अशा तीन स्पर्धेमध्ये शारीरिक क्षमतेची कसोटी असते. त्यात एक पॉईंट नऊ किलोमीटर पोहणे, नव्वद किलोमीटर सायकलिंग आणि दोन एकवीस पॉईंट एक किलोमीटर धावणे असे आव्हान प्रत्येक स्पर्धकांच्या समोर असते. अतिशय कठीण असलेल्या या स्पर्धेची तयारी करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतल्यावर हे यश संपादन करता आले असल्याचे करण राजपाल यांनी सांगितले आहे.
आज या ठिकाणी करण शेठ राजपाल, राजपाल क्लॉथचे मालक संगमनेर येथील, ते फिलिपिन्स येथे झालेल्या आयरन मॅन या स्पर्धेसाठी खूप संगमनेरवरनं फिलिपिन्सला गेले होते. या ठिकाणी त्यांनी साधारणतः दोन किलोमीटर समुद्रामध्ये स्विमिंग, त्यानंतर साधारणतः नव्वद किलोमीटरपर्यंत सायकलिंग आणि त्याच्यानंतर बावीस किलोमीटर रनिंग असा हा प्रवास करून त्यांनी त्या ठिकाणची इव्हेंट त्या ठिकाणी जो झाला त्याच्यामध्ये प्रथम स्थान पटकवले. त्याबद्दल त्यांचे कोपरगावकरांच्या वतीने खूप खूप त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
या राजपाल कोपरगावमध्ये अल्पावधीतच ज्यांनी नाव कमवलं अशा एच एम राजपालचे सर्वेसर्वा करणशेठ राजपाल अतिशय तरुण व्यक्तिमत्व आहे आणि व्यापाराने व्यापार किंवा व्यापार करणाऱ्या एखाद्या व्यापाऱ्याने शरीर संपदा किंवा आपली शरीर कसं राखलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे करणशेठ राजपाल. खरं तर आपण बघतो की व्यापारी म्हटलं तर कुठेतरी पोट पुढे आलेलं किंवा अशा पद्धतीचे व्यापारी आपण दिसतात, परंतु त्याला सगळ्याला छेद देऊन करणशेठ राजपाल यांनी आयर्न मॅन ही जगातली नामवंत अशी ही जी फिट राहण्याकरता जी पदवी असते ती पदवी पटकावली आणि संगमनेरमधून त्यांच्याबरोबर असणारे अजूनही दोन युवक त्यांच्याबरोबर होते आणि अशा या तीनही युवकांनी जे आपल्या नगर जिल्ह्याचं नाव मोठं केलं आणि विशेषतः कोपरगावमध्ये ज्यांनी अल्पावधीमध्ये कापड व्यवसायामध्ये आपलं नाव कमवलं अशा एच एच एम राजपालचे करणशेठ राजपाल यांनी त्याच्यामध्ये खूप मोलाचा सहभाग दिला आणि त्यांचं खरं तर कोपरगावच्या सर्व कोपरगावकरांच्या वतीने मी या ठिकाणी सहर्ष हार्दिक अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी असा हा आयर्न मॅन हा किताब पटकवला. त्याचप्रमाणे मी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी करण राजपाल. अ, आपल्या आयरन मॅन ही स्पर्धा जी सेवन्टी पॉईंट थ्री ज्याला आपण नाव देतो, त्याच्यात स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग असे एक लागोपाठ स्पर्धा असते. त्यात स्विमिंग म्हणजे दोन किलोमीटर, त्याच्यानंतर सायकलिंग नव्वद किलोमीटर आणि रनिंग एकवीस किलोमीटर. तर हे लागोपाठ आपल्याला एका पाठीमागं स्पर्धा पूर्ण कंप्लीट करायची असते. तर हा ही स्पर्धा आम्ही अ, तीन संगमनेरकर होते आणि आपण फिलिपिन्स या देशात डेवाव सिटीमध्ये ही स्पर्धा वर्ल्ड क्लास ट्रायथलॉन फेडरेशनने ऑर्गनाईज केली होती. तर त्यात आपण पार्टिसिपेट झालो आणि आपण आम्ही तिघांनीही ती स्पर्धा पूर्ण कंप्लीट केली. त्यात अ, आपण चांगलं एक अ, म्हणजे थोडक्यात टायमिंग पण चांगलं आणलं त्याच्यात. तो टायमिंग आपण सव्वा पाच तासात पूर्ण कंप्लीट केलं. हा माझा पर्सनल बेस्ट होता आणि बाकीचे माझे दोन कलिग होते, त्यांनी पण त्यांचे बेस्ट दिले, त्यांचे पण पावणे सहा तासात कंप्लीट झाले. आणि थोडक्यात म्हणजे ही स्पर्धा थोडीशी आपली बॉडी फिट ठेवते. एक वर्ल्ड क्लास ॲथलीट्स जे असतात त्यांच्याशी आपल्याला आपण काय पातळीवर आहोत आपल्याला कळतं.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.